नमस्कार मंडळी, स्वागत आहे पर्यटन स्थळाची माहिती या यूट्यूब चॅनलवर. चला तर आज आपण देवबाग तारकर्ली या स्वर्गीय बीचबद्दल माहिती पाहणार आहोत. मंडळी, कोकणातील हे निसर्गरम्य वातावरण पाहून या निसर्गाच्या प्रेमात पडतो. येथे अथांग निळा समुद्र आणि स्वच्छ पाणी, पांढऱ्या रेतीचा लांब लांब पसरलेला समुद्र किनारा पाहून मन अगदी थक्क होऊन जाते. आणि त्याचबरोबर सुपारी, काजू, नारळाची झाडे व यांच्या खूपच खूप बागांनी सजलेले हे सुंदर कोकण आहे. तसेच येथील पक्षी आणि खूपच प्रसिद्ध असलेले डॉल्फिन मासे हे पर्यटकांचे आकर्षण आहे. मित्रांनो, देवबाग हे ठिकाण पुण्याहून चारशे किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. या बीच पाहण्यासाठी जाताना तुम्ही निसर्गाचा भरपूर आनंद घेऊ शकता. तेथेच एक कर्ली नदी आहे जी की समुद्राला येऊन मिळते. या समुद्रामध्ये आपण बोटिंगचा आनंद घेऊ शकतो. या समुद्रामध्ये सर्वात मोठा डॉल्फिन हा मासा पाहण्यासाठी पर्यटकांची खूपच गर्दी असते आणि येथे मोठे मोठे रिसॉर्ट आहेत आणि हॉटेल्स व नाश्त्याचे उत्तम प्रकार मिळतात. त्यामध्येच कोकणातील आंबोळी आणि चटणी अगदी चविष्ट लागते. तारकर्ली हे बीच देवबाग जवळच आहे. हे दोन्ही जोडून आहेत. तारकर्ली बीचवर ताडाची व माडाची मोठी मोठी झाडे पाहायला मिळतील आणि मोठे रिसॉर्ट अशी ही देवबागबद्दल माहिती. माहिती आवडली का? आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.